छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आणि त्यांच्याशी जोडलेली प्रत्येक गोष्ट ही भावनिक आहे. शंकरांचं त्रिशूल बघण्याचं आपल्याला सुदैव नाहीच आहे. विष्णूचं सुदर्शन आपण बघू शकत नाही, मा जगदंबेचं शस्त्र बघू शकत नाही. पण एक स्वप्न होतं या महाराष्ट्रातल्या लोकांचं की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखांनी त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला ना, त्या वाघनखाचं दर्शन एकदा झालं पाहिजे. आणि त्या सगळ्याचं सौभाग्य जर कुणामुळे मिळत असेल तर ते सुधीर भाऊंमुळे. आणि खऱ्या अर्थानं मला तुम्हाला सगळ्यांना सांगावं वाटतंय, आज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं भारतात आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, वाघनखं येणे म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आमच्या डोळ्यासमोर उभे राहणे, असं सौभाग्य तुम्ही केलं.
ते वाघनख तिथं आहे 1960 पासून, की वाघनख कधी येणार, कसे येणार, काय येणार. आणि मग मी विचार केला का आणायचे नाही वाघनख, आणि तिथून मग तो प्रवास सुरू केला. मी स्वतः लंडनमध्ये गेलो, अल्बर्ट अँड व्हिक्टोरिया जे तिथं हे आहे वस्तू संग्रहालय, त्याच्यामध्ये जाऊन मग आम्ही ॲग्रीमेंट केलं. पहिल्यांदा ते 1 वर्षासाठी आपल्याला देत होते, मग आपण 3 वर्षासाठी आणलं.